नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या Indian Mom Poonam या यूट्यूब चॅनलवर. तर आज अदितीची रेसिपी असणार आहे आणि ती आज एक छानशी रेसिपी बनवणार आहे. तर तुम्ही नक्की ती रेसिपी बघा, तुम्हाला ती आवडेल. चला तर मग रेसिपी बघूया. तर मंडळी, इथं ना अदिती आज एक मस्त अशी डिश बनवू राहिली. तिला झालं बोर खूप, तर ती म्हटली आई मी काय करू काय करू, म्हटलं बनव तुला बनवायचंय तर. तर ती बनवू राहिली, तर म्हटलं चला आपण थोडंसं तिचं शूट घेऊया. तर तू काय बनवते सांग बरं?
मी बनवते सँडविच.
सँडविच. आणि मग त्याच्यासाठी काय काय घेतलंय तू दाखव.
त्याच्यासाठी घेतलंय ब्रेड, त्याच्यावर मी टोमॅटो सॉस लावलाय आणि कांदा कापून घेतलाय, टोमॅटो कापून घेतलाय, ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स, चीज घेतलंय आणि बटर घेतलंय, त्याच्यावर लावलं.
ओके. हा हा हा, ओके, हा हा, अच्छा. आणि कांदा आणि टोमॅटो तिने एकदम बारीक कापले. दाखव इकडं इकडं व्यवस्थित. हे बघा किती फाईन चॉप केले तिने स्वतः. पण तिला आवड आहे कुकिंगची, ती करते मध्ये मध्ये, तिला बोर झालं ना ती असं बनवत राहते. आणि आता तू कोणाकोणासाठी बनवते ते?
माझ्यासाठी आणि दादासाठी.
तुझ्यासाठी, दादासाठी. अच्छा, पप्पाला खायचंय का विचारूया ना आपण.
विचार.
हा,
पप्पा, तुम्हाला खायचंय सँडविच?
काय आहे?
सँडविच बनवू राहिली ती.
हा, बनव बनव.
खायचं?
बनव ना.
ठीक आहे, मग तुमच्या तिघांसाठी हे एक एक बनवा. चल तर आता दाखव तू कसं बनवती मग मला.
पहिला
तर तिने ना गॅस ऑन केला. सांग तू, सांग तुझ्या.
गॅस तवा ठेवायचा, तव्याला गरम होऊन द्यायचा.
हा हा हा, कमी गॅस ठेवायचा तोपर्यंत ना. ओके. हा हा,
मग बटर टाकायचं.
त्याच्यावर थोडस. ओके.
बटर आणि हे घ्यायचं एक.
उलटण्याने काढायचं. ओके, दाखव. हा, तिने थोडस बटर टाकलंय तव्यावर, कारण ते तव्याला चिटकू नये म्हणून टाकलंय. आणि तवा आपला साधा लोखंडाचा तवा ठेवला, त्याच्यावर बनवू राहिली ती. हा, आणि या ब्रेडला काय तू फक्त टोमॅटो सॉस लावलाय ना?
हा,
ओके.
मग तवा तापल्यावर पहिलं हे करायचं, एक ब्रेड घ्यायचा, मग त्याच्यावर
हा हा, अगोदर हा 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 हा.
हे टाकायचं कांदा.
अच्छा, खाली तुला डिश घेऊ शकतेस तू. <laughs> घे.
कशात?
अजून एक ताट घे ना मोठं.
हे बघ, याच्यामध्ये कांदा टाकायचा,
हा,
आणि टोमॅटो.
टोमॅटो टाकायचे. ओके, त्याच्यावर अगोदर कांदा टाकला तिने, टोमॅटो टाकलं. ह्याच्यामध्ये अजून पण आपण आपल्या आवडीचं कॉर्न वगैरे पण टाकू शकतो ना? अच्छा,
मग याच्यावर टाकायचं चीज.
अजून कोणतं चीज आहे?
हे मोझरेला चीज.
मोझरेला चीज आहे का?
हा, असं.
अच्छा, ओके ओके, ठीक आहे ठीक आहे.
मग चीज टाकायचं.
हा,
मला चीज जास्त आवडतं म्हणून मी जास्त टाक.
अच्छा, ओके, टाक टाक टाक. हा
चीज टाकायचं
हा,
आणि त्याच्यावरून मग ऑरिगॅनो टाकायचं.
Oregano, okay. कांदा, टोमॅटो, चीज, त्याच्यावरती ऑरिगॅनो. ओके.
आणि चिली फ्लेक्स.
हा, आणि काय टाकायचं?
Chilli flakes.
दाखव इकडे आम्हाला बघू दे. Okay, chilli flakes. आणि ते असं बनवते. अजून ती भेळ पण खूप छान बनवते. हा, मी तिने एक भेळ बनवली की ते पण एक दाखवेन तुम्हाला कधीतरी.
आणि मग दुसरा ब्रेड घ्यायचा आणि त्याच्यावरती ठेवायचा.
हा हा, ओके,
तर इथं गॅस गरम झालाय ना,
दाखव इकडे. हे बघा, छान फिलिंग भरलंय तिने मस्त, तिला खूप आवडतं असं. हा, ओके,
मग ते गॅसवर ठेवायचं. गॅसवर ठेवल्यावर त्याच्या साईडनी बटर लावायचं,
हा, अच्छा,
वरून पण लावायचं आणि साईडनी.
हा, अच्छा, वरून पण बटर टाकायचं आणि साईडने पण एजेसला त्या बटर टाकायचं. हा, ओके. आणि आमची चटोरी नुसतं तिला असं खायला लागतं चमचमीत असं थोडं. कधी भेळ बनवून खाती, कधी असं सँडविच बनवून खाती. अजून काय बनवतीस तू सांग बरं?
अजून मी तेच तुझे म्हणली ते.
भेळ, सँडविच, अजून ते चीज बॉल्स वगैरे ते का काय ते पण बनवता येतात.
हा, ते चिप्स,
चिप्स बनवती. अजून एकदा तर तिने मस्त अशी हे बनवलं होतं,
स्मॅश बटाटो रोल.
हा, स्मॅश पटॅटो रोल बनवला मस्त. कणिक स्वतः मळली, चपाती बनवली, ती भाजली आणि त्याच्यावर असं पोटॅटोचं सारण वगैरे करून असा रोल बनवला होता छानसा. आणि आम्हाला पाले साहेबांना मला चहा आणि तो रोल घेऊन आली होती. असं मस्त बनवलं होतं तिने. ते बघा, असं मस्त तव्यावर खरपूस असं भाजून घेतलंय तिने ते छान. आणि ब्रेड कोणते येतं?
Brown bread.
Brown bread येतं. ओके.
गरम आहे.
गरम आहे, हळूच.
मग हे उस्तावर आपण दुसरा ब्रेड बनवू.
ओके, दादासाठी. तिच्यासाठी बनवते आणि दादासाठी पण बनवत असते ती. दोघांसाठी बनवत असते. काही पण बनवलं ना तर ती दोघांसाठी घेते. असं साहित्य तेवढ्या दोघांचं होईल एवढं ती बराबर करते. जरी तो म्हटला नाही ना की मला खायचंय किंवा नाही खायचंय, तरी ती बनवून घेऊन जाते. मग तो खातो, बनवल्यावर मग खातो. असं आहे तिचं. हा.
आता मग हे त्याच्यावर चीज टाकायचं.
हा. सेम त्याच्यात सेम तसंच ना.
सेम.
कांदा, टोमॅटो, मोझरेला चीज, मेयोनीज पण टाकू शकतो, पण आता मेयोनीज राहिलेलं नाहीये.
मेयोनीज नाही आहे.
ऍक्च्युली आहे पण त्याची एक्सपायरी डेट संपली आहे, मग ते नाही आम्ही यूज करणार आता.
त्याच्यावर पण ठेवायचं.
तर दुसरं छोटंसंच पाऊच आणणार मी. मोठा आणला पण तो यूज नाही झाला.
तर मग याला उलटायचं.
वाव, छान झालंय.
आणि हे असं झाल्यावर याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं.
ओके, काढ तुझी प्लेट. घे मोठं ताट.
प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि याला असं यानेच कापायचं.
आणि ते बघा कशी करते ती. कट करून घ्यायचं.
असं कट करून घ्यायचं.
हा, आणि कशासोबत खायचं?
टोमॅटो सॉस सोबत.
दाखवते कट केलेलं तू. ते बघा तिने किती छान कट केलं. आणि ते बघा चीज, चीज कसं त्याच्यामधून. तिला असं खूप आवडतं चीज, असं ना एकदम असं तुटलं पाहिजे, ते तिला खूप आवडतं. अजून एक बनवून घेते का लगेच?
हा.
का तू खाते, मी बनवू?
नको, मी बनवू.
अच्छा ठीक आहे, टाक बटर त्याच्यात छानस. ओके.
बटर नाही खायचं.
तर मंडळी हे बघा आधी तिने बनवलेलं सँडविच हे बघा, आणि स्माइली काढलंय तिने सॉसचं. आता तुम्हाला खाऊन दाखव. इकडे इकडे. हा, कसं झालंय?
मस्त.
ओके, आता
आता मी दादाला नेऊन देते.
दादाला नेऊन देते. ओके, करा एन्जॉय. हां, ओके. तर मंडळी, आताच अदितीने सँडविच जे बनवलं होतं ते आम्ही त्या दोघांनी फस्त केलं. आम्ही एक एक घास खाल्ला आणि त्या दोघांनी खाल्लं. तर म्हटलं चला आता व्हिडिओचा इथे एंड करूया. तर मग आवडलं, तिनेच बनवलं होतं, छान बनवलं.
आवडला.
तर तुम्हाला जर हे सँडविच आवडलं असेल तर तुम्ही नक्की बनवून बघा. इझी रेसिपी आहे आणि ती अदितीची रेसिपी आहे आज, <laughs> माझी रेसिपी नाही आहे. तर चला मग आता व्हिडिओचा इथेच एंड करूया. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या.
हो, आरोग्याची काळजी घ्या,
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खा, स्वस्त राहा.
मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.
बाय.